जय भीम सर्वांना. मी स्वप्नील राजेंद्र जवळगेकर, वंचित बहुजन आघाडी कुर्ला. आणि आज महत्वाचा दिवस आहे. परभणी येथे घडलेल्या घटनेमध्ये पोलीस कोठडीमध्ये संविधानाच्या रक्षणासाठी वडार समाजातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झाला होता आणि आज ते कोर्टामध्ये ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब यांच्यामुळे सिद्ध झालं. या लढ्यामध्ये वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरती लढत होती. सर्वप्रथम या लढ्यामध्ये युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांनी परभणी या ठिकाणी जाऊन कॉम्बिंग ऑपरेशनच्या वेळेस भेट दिली आणि तिथल्या पोलीस प्रशासनाला आणि प्रशासनाला दम दिला, हे कॉम्बिंग ऑपरेशन तात्काळ थांबावं. त्यानंतर स्वतः बाळासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी गेले, तिथल्या जनतेला धीर दिला आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूची केस स्वतः बाळासाहेब आंबेडकर लढत होते आणि त्या लढ्यामध्ये हे पहिलं यश वंचित बहुजन आघाडीला आणि बाळासाहेब आंबेडकरांना प्राप्त झालं. या लढ्यामध्ये ज्या ज्या सहकाऱ्यांनी, वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि समाज माध्यमातून समाजाच्या ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं किंवा समाजाचे जे जे लोक रस्त्यावरती उतरले त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. हा एकमेव लढा आहे असातला काही भाग नाहीये. बाळासाहेबांनी याच्या अगोदर अनेक लढे यशस्वी केलेले आहेत, परंतु मागच्या आठवड्यामध्ये जो ईव्हीएमचा निकाल लागला त्याच्यावरती इथल्या कथित पुरोगामी लोकांनी टीका केली होती. एक न्यायालयीन लढाईमध्ये अपयश आलं म्हणजे आम्ही अपयशाच्या दायऱ्यात आम्हाला उभा केलं होतं, परंतु सोमनाथ सूर्यवंशीची लढाई जशी ज्या पद्धतीने बाळासाहेबांनी लढली आणि जिंकली आहे, याच पद्धतीने येणाऱ्या ईव्हीएमचा जो लढा आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये बाळासाहेब स्वतः लढणार आहेत. त्याचबरोबर बौद्धगयेचा जो लढा आहे, वंचित बहुजन आघाडी असेल, समता सैनिक दल असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल, बाळासाहेब आंबेडकर स्वतः बौद्धगयेला गेले होते, त्या आंदोलनात सहभागी झाले होते. एक नाही तर दोन दिवस बाळासाहेब तिथे होते. त्यानंतर भीमराव साहेब देखील सहभागी झाले. भीमराव साहेब संपूर्ण महा भारतभर देश पातळीवरती हा लढा उभा करतायत आणि महाराष्ट्रातले कार्यकर्ते स्वाक्षरी मोहीम असेल, जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा असू द्या किंवा रस्त्यावरच्या प्रत्येक लढाईमध्ये वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता सहभागी आहे. मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की लढा जर यशस्वी करायचा असेल तर त्या लढाईत उतरावंच लागतं आणि उतरल्यानंतर यश अपयश हे पदरात पडत असतं. आणि बाळासाहेबांनी ज्या पद्धतीने सोमनाथला न्याय मिळवून दिलाय तर इथल्या महाराष्ट्र सरकारला, शिंदे असतील, फडणवीस असतील आणि पवार असतील, यांना तो धक्का आहे. कारण ह्यांनी सोमनाथच्या आडून अनेक सोमनाथ घडवण्याचा प्रयत्न केला होता. परभणीची घटना घडल्यानंतर महाराष्ट्रात आणि देशभरात बाबासाहेबांच्या अनेक पुतळ्यांवरती विटंबना करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. सोमनाथ ही एक टेस्ट होती आणि ती टेस्ट त्यांची अपयशी झाली बाळासाहेबांच्या माध्यमातून. परंतु दुर्दैव असं आहे की एक वडार समाजाचा कार्यकर्ता हा दलित म्हणून इथल्या काँग्रेसच्या नेत्याने राहुल गांधीने संबोधलं होतं. स्वतः निळं टी शर्ट घालून ते आले होते, परंतु काँग्रेसच्या कुठल्याही नेत्याने, कार्यकर्त्याने या लढाईत सहभाग घेतला नाही, सोमनाथच्या कुटुंबाला न्याय मिळवून दिला नाही. फक्त अंगावरती निळं टी शर्ट घातलं म्हणून तो जयभीमवाला होतो का किंवा बौद्ध होतो का काय, परंतु लढाईत प्रत्यक्षात उतरायचं नसतं आणि फक्त बौद्धांचं मतदान मिळवण्यासाठी बाबासाहेबांचा फोटो हातात घेणं, भाषणात जय भीम बोलणं आणि अंगावरती निळं टी शर्ट घालणं हे काँग्रेसचं दुतोंडी प्रेम आहे, हे दिसून येत आहे. आणि काँग्रेस आणि बीजेपी हे दोन्ही एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत हे आज पुन्हा सिद्ध झालंय. आणि येत्या काळामध्ये सोमनाथल्या आणि सोमनाथच्या कुटुंबाला चांगल्या पद्धतीने न्याय मिळवून देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकर करतील, यात कुठल्याही पद्धतीची शंका नाहीये. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.